राज्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होणार आहे, कारण की काही दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पाऊस सुरू होणार आहे. मात्र अशामध्येच आता वीस राज्यांना हवामान विभागाने अतिमुसळधार पावसाचा इशारा देखील दिला आहे. यामध्ये मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार महाराष्ट्र, अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, बिहार, छत्तीसगड, गुजरात, तामिळनाडू अशा अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्या पडण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. पुढील आठवडाभर वीस राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यामध्ये ईशान्य भारतातील दहा ते सोळा सप्टेंबर दरम्यान अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, नागालँड, मिझोरम, त्रिपुरा या ठिकाणी हलका आणि मध्यम प्रकारचा पाऊस पडू शकतो. यामध्येच बारा ते सोळा सप्टेंबर दरम्यान अरुणाचल प्रदेश, नागालँड, मिझोरम, त्रिपुरा येथे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसंच एक अकरा सप्टेंबर रोजी बिहार, झारखंड, ओडिसा येथे पाऊस पडण्याची दाट शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच महारा महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये बारा ते चौदा सप्टेंबर दरम्यान अतिमुसळधार पाऊस पडण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे.